डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
शिर्डी मतदारसंघामध्ये एक अधिकारशाही, हुकुमशाही हे जे चालू आहे, लोकांना त्रास देण्याचं काम. आता राजेंद्रजी पिपाडांनी तर सांगितलं, तुम्ही ऐकलं, ॲट्रॉसिटी, अडवणूक, या गोष्टी ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजे. ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाही किंवा कुणाचं वैयक्तिक मालमत्ता नाही. या संस्था म्हणजे सहकार, सहकार हा टिकला पाहिजे. या उद्देशाने मी एक शेतकरी प्रतिनिधी, एक गृहिणी म्हणून बाहेर पडले.
मात्र आज शिर्डी मतदारसंघाचं जर वातावरण बघितलं तर प्रभाताई घोगरे यांच्या दृष्टिकोनातून सकारात्मक आहे. मग तुम्ही आग्रह करायला पाहिजे असं अनेकांची.
जनतेत देखील चर्चा तुमच्याच नावाची आहे.
होईल ना ते पुढे, आमचे जे ज्येष्ठ नेते ते जे ठरवतील तशा पद्धतीने उमेदवार उभा राहील. आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा आपण काहीतरी व्हावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. हे परिवर्तन झालं पाहिजे. मग कुठलाही लोकप्रतिनिधी असेल त्यांनी समाजासाठी काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान, जी लोकशाही आहे ती जिवंत राहिली पाहिजे, एवढाच माझी इच्छा आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.